मकर राशीची साडेसाती संपत आली आहे. मोजून नऊ महिने राहते, फक्त नऊ महिने. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मकर राशीची साडेसाती संपणार आहे, पूर्णपणे संपणार आहे. आणि मग एकोणतीस मार्चलाच मकर राशीची साडेसाती संपून मेष राशीची साडेसाती चालू होणार आहे. ती पुढे साडेसात वर्ष असेल. म्हणजेच एकोणतीस मार्चला मकर राशीची साडेसाती संपल्यावर मेष, कुंभ आणि मीन अशा तीन राशीची साडेसाती चालू राहणार. कुंभची साडेसाती संपणार आहे दोन हजार अठ्ठावीस साली आणि मीन राशीची दोन हजार तीस साली संपणार आहे. म्हणजे मेष, कुंभ आणि मीन राशीची साडेसाती चालू असेल. मी मुद्दाम व्हिडिओ टाकतोय कारण मकर राशीचे लोक वैतागले असतील की साडेसाती चालू आहे, कामं होत नाहीत, काळं कामं खो खोळंबली आहेत वगैरे. तर काही टेन्शन घेऊ नका, फक्त नऊ महिने राहिले, तुमची साडेसाती संपत आली. आणि इतर राशी कुठलीही रास असू नये तुमची, जर साडेसाती असेल तर घाबरून जाऊ नका. साडेसाती खूप शुभ असते, खूप चांगली असते. तुम्ही यूट्यूबवर आणि बरेच व्हिडिओ बघत असतील, त्याच्यात लोकं तुम्हाला घाबरून टाकत असतील बघा की साडेसाती हो साडेसाती चालू झाली आहे, तुझं वाईट होणार, तुझं चांगलं होणार नाही. तर असं काही नसतं. साडेसाती शुभ असते. साडेसातीमध्ये चांगले मंगल कार्य होतात, लग्न होतात, चांगले जॉब मिळतात, घरात तुमची शुभकार्य होत जातात. हां, थोडेफार शारीरिक पीडा नक्की होते, आर्थिक प्रॉब्लेम, फायनान्शियल प्रॉब्लेम नक्की होतात, पण साडेसातीला घाबरून जाऊ नका, सगळं काही व्यवस्थित होणार. All the best.